माझ्याकडेच येते खरी म्हणजे म्हणजे असा विषय येतो नेमकी मला आता इथं तेवढ्यासारखे मी नको म्हटलो होतो. काय होतं ना, भगवान कृष्ण असं एका ठिकाणी म्हणतात की प्रत्येक जखम तुम्ही इतकी असह्य होऊ नका की प्रत्येक जखम तुम्हाला मोडून टाकेल. म्हणजे आपण स्वतःचं घरदार सोडून हा तसा आता दोन तीन पुरावे दिले. राहुल भाऊ तसं माझ्यापेक्षा वयानं छोटा होता, त्याच्यामुळे मी त्याला राहुलच म्हणेल. राहुल तसा डॅशिंग. एक त्याचं उदाहरण जर द्यायचं झालं तर मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख असताना अंबादास दानवे आम्ही सगळे एका व्यासपीठावर असताना मुलाखती चालू होत्या पंचायत समिती जिल्हा परिषदच्या. तर त्यावेळेला शरद पोंक्षे यांचं नाटक होतं तिथं, मला वाटतं संत तुकाराम हा रमेश भाऊ, ते नाटक होतं.
तुकाराम.
तर शिवसैनिकांनी मला असं सांगितलं की येन हे आपल्याला विरोध करायला येत आहे. मी त्यावेळेला शिवसेनेचा पदाधिकारी आणि संभाजी ब्रिगेडवाल्याला आपल्याला तिथून काढून द्यायचं. आता शिवसेना पण तशी आणि संभाजी ब्रिगेड तशी, छावाही तशी. ज्याला ज्या भाषेत उत्तर करतं त्या भाषेत उत्तर देणारच या सगळ्या हिंदुवादी संघटना. मग आता ही मंडळी ऐकणारी नव्हती. मग तिथं शिवसेना हे सैन्यबळ जास्तच, कोटकर पाटील सैन्यबळ जास्त होतं शिवसेनेचं, संभाजी ब्रिगेड हे सैन्य कमी, जे आहे ते आहे, वस्तुस्थिती तशीच होती त्यावेळेची, आजही आहे. मला प्रथम मला सांगितलेलं होतं यांना परतून लावायचं, पण राहुल माझा मित्र आहे, मी संघटनेत काम केलेलं आहे. पहिला माझा समाज, समाज पहिला माझा बाप आहे, नंतर शिवसेना आहे, नंतर राष्ट्रवादी, नंतर पक्ष आहे. मला समाज म्हणून किंमत आहे, मला मराठा लेवल म्हणून किंमत आहे. मी अक्षरशः तिथून राहुलला फोन केला, अरे भावा कुठे आहे म्हणलं, तो म्हणे मी अमक्या अमक्या ठिकाणी पोहोचतोय. मी एवढा फास्ट आलो तिथं आणि राहुलला सांगितलं, राहुल ही शक्ती मी ऐकणारी, माझा ऐक, नको करू, जाऊ दे यार मित्रा, एखादी गोष्ट सोडून द्यायची, काय धरायचं काय सोडायचं, मीडियावाल्या पुरतं तात्पुरतं एक बाजूचा ग्रुप म्हणून कुठं तरी एक मुलाखत देऊन टाका, निषेध व्यक्त करा आणि सोडून द्या. परंतु माझ्या पूर्वी दोन तीन जणांनी सांगितलं का राहुल खरंच धाडसीच होता, शरीर मजबूत होतं त्यावेळेला, ते चांगलं शरीर होतं. तर राहुलला तिथं दहा वीस मुलं घेऊन आपले निषेध व्यक्त करण्यासाठी गेला. शिवसेनेत आणि संभाजी ब्रिगेडमध्ये बराच पैकी रमेश भाऊ वाद झाले त्या टायमाला, पण मानना पडेगा, चलो इतिहासानं दाखवून दिलेलं आहे, बचेंगे तो और भी लढेंगे, काय अडचण नाही. इतिहासानं तो करारी बाणा दाखवून दिलेला आहे दत्ताजी शिंदेच्या वतीनं. तसा राहुल धाडसी, पण राहुल भाऊनी खऱ्या अर्थाने मी त्यांच्या घरी आईवडिलांना भेटायला गेलो त्या टायमाला मला त्यांच्या पत्नीकडे आणि मुलाकडे पण अत्यंत खरंच वेदना झाल्या. ज्याला आईबाप नसतात त्याला जाऊन विचारा, आई नसणं आणि वडील नसणं, बाप घरात नसणं हे मला पूर्णपणे त्याची जाणीव आहे. माझ्या आई आणि वडील दोन्ही नाही. एका पिक्चर मधला डायलॉग येते, तुम्हारे पास क्या है? तुम्हारे पास तो गाड़ी बंगला सब है, मेरे पास क्या है? तो मेरे पास मेरी माँ है. हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. अरे तू जर गाडी बांगला आहे, तुझं प्रॉपर्टी आहे, तर माझ्या आई माझी हीच प्रॉपर्टी आहे. आई म्हणजे माझी गाडी बंगला आहे. पण ज्याला आईचं वडिलाचं शल्य हृदयाला टोचतं आणि बोचतं त्याच लोकांना ती भावना कळल. बाळासाहेब ते त्याच लोकांना त्याच्या वेदना होतात. माझ्या मुलांकडे पण अत्यंत दुःख झालं. त्या लेकरांना अजून पाहिजे तसं ते छत्र गेल्याचं माहिती नाही, त्यांना ते कळत नाही अजून, ते नादान वयात आहे. त्यांच्या पत्नीचं खूप काही वय असं काही नाही. मी आधीच सांगितलं, ही वस्तुस्थिती आपण बोलली पाहिजे. बनसोड सर आणि पात्रिकर सरला मी विनंती करतो, मी दोनच अजून मिनिटं दोन जास्त घेणार आहे, मी खूप काळ बोलणार नाही. परंतु काय होतं, प्रत्येक जण एका तुम आपल्याला समाधान वाटावं किंवा कानाला बरं वाटावं म्हणून बोलतात आणि जाताना वस्तुस्थिती बोलली पाहिजे. आपल्या किती संघटनेची मंडळी अशी किती सांगितलं ऐकलं नाही. यांच्या याच्या पाठीमागचं सोडा, या यांचं सोडून द्या, राहुल भाऊचं सोडा, ठीक आहे, याच्या मागचे लोक अरे दुर्दशा का होते रमेश भाऊ? मी म्हणतो एखाद्या साधू संताचे बाहू वाळलेले असले तर चालतात, पण शूरांचं वीरांचे बाहू हे लोखंडाच्या कांबीसारखे मजबूत असले पाहिजे. आपल्या आर्याला कार्य करायचे आपल्याला इच्छा नाही, कोणाला पीडा द्यायची, कोणाला दुःख द्यायचे, कोणाला वेदना द्यायच्या, असहाय्य लोकांना त्रास द्यायचा हे अजिबात डोक्यात नाही. पण आली वेळ तर तुम्हाला परतून लावता आली पाहिजे, एवढं तरी शरीर आपलं चांगलं पाहिजे.